आता काय तर म्हणे लाडला भाऊ योजना. त्यांना 12वी झालेल्यांना 6,000, डिग्री झाल्यांना 10,000 अजून त्यांना. आणि मग 10वीच्या पोरांनी काय करायचं? जे 10वीपर्यंत शिकलेले आहेत त्यांनी कुठे जायचं? अहो, बंद करा हे सगळं. कोणाला काय तुमच्या पैशांची गरज नाहीये. आणि जर एवढंच वाटतंय सरकारच्या ह्याच्यातून पैसे देऊस तर तोवर तुम्ही त्यांना जॉब द्या, ह्या भरत्या काढा BMCत, पोलीस भरतीत. त्यांना त्यांच्या पायावरती ते कमवून खाऊ शकतात. कोणाची भीक नको आहे त्यांना. का तुम्हाला फक्त सगळ्यांना भिकेची आस दाखवायची आहे? बस, आम्ही हे देणार, आम्ही ते देणार. तुम्ही का तुमच्या खिशातून देणार आहे का तुमच्या घरातून देणार आहे? जॉब द्या पोरांना, बेरोजगारांना नोकऱ्या द्या. सगळं एकतर प्रायव्हेट करून ठेवलंय, वरून आता काय तर म्हणे पैसे देणार. कशाला? कमवून खायची हिंमत आहे आमच्या मुलांमध्ये. तुमच्या त्या 10,000 12,000साठी त्यांना लाईनी लावा आणि ते खाडे करा, काही गरज नाही. नोकरी द्या नोकरी, आमची मुलं कमवून खाऊ शकतात.